Beed citizen live update. Ahmadpur तालुक्यातील तळेगावच्या तब्बल 300 शेतकऱ्यांच्या जमिनीवर वक्फ बोर्डानं दावा केल्या प्रकरणात आता नवी माहिती समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांनी या संदर्भात स्पष्ट केलं. वक्फ बोर्ड कार्यालयाकडून त्या शेतकऱ्यांना नोटिसा पाठवण्यात नसल्याचं काझी यांनी सांगितलंय. न्यायालयाकडून या नोटिसा आल्या असताना काही वृत्तवाहिन्या व वर्तमानपत्रांनी बातमीचा विपर्यास केला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील तळेगाव या गावातील 103 शेतकऱ्यांना मालकी हक्कावरून नोटिसा पाठवण्यात आल्याच्या बातम्या गेल्या 2 दिवसात काही ठिकाणी प्रकाशित झाल्या. या प्रकरणी राज्यातील काही वृत्तवाहिन्यांनीही बोर्डाने या नोटिसा पाठवल्या या आशयाच्या बातम्या दिल्या. नोटिसा न्यायालयाकडून पाठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. आमच्याकडं हे प्रकरण आल्यास आम्ही कायदेशीरपणे प्रकरणाची शहानिशा करू, असंही अध्यक्ष समीर काझी यांनी स्पष्ट केलंय. या संदर्भात पाहुयात काय म्हणाले समीर काझी.
काल काही वृत्तपत्रामध्ये व वृत्तवाहिन्यामध्ये एक बातमी प्रसारित झाली. महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यामध्ये तळेगाव नावाच्या गावामधील शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाने नोटिसा पाठवल्या व त्यांच्या जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा दिला. सदर बातमीची दखल घेत मी समीर काझी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ या नात्याने वक्फ मंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती मागविली असता असे कळाले की सदर बाबीमध्ये एका बाबू नावाच्या व्यक्तीने त्या जमिनीच्या बाबतीत ट्रिब्युनल कोर्टामध्ये दावा दिलेला असून ट्रिब्युनल कोर्टाने संबंधित शेतकऱ्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. याद्वारे मी सांगू इच्छितो की वक्फ बोर्डाने कोणत्याही शेतकऱ्यांना अथवा लातूर जिल्ह्यामधील कुठल्याही गावामधील जमिनीवर दावा देत नोटिसा पाठवलेल्या नाहीत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.